नमस्कार, कसे आहात आपण? Maithili's Foodstopमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. नावावरूनच तुम्हाला कळलेलं असेल की मी आज जे काही रायता किंवा भरीत करणार आहे ते उपवासाला पण चालतंय आणि उपवास नसतानाही तुम्ही करू शकता. भाजी करायचा कंटाळा आला तर करू शकता. महाराष्ट्रामध्ये खूप ठिकाणी श्राद्ध पक्षाला तर हे असतंच असतं. आणि उपासाचं थालपीठ तुम्ही केलं, शिंगाडा, वरई किंवा साबुदाणा, त्याच्याबरोबर तुम्ही हे वापरू शकता. याची खीर करू शकता, पायसम करू शकता, भोपळ घरगे करू शकता, पुऱ्या करू शकता, भजी करू शकता, असं काहीही याचं करू शकता. तर आता इथं मी पाव किलो भोपळा घेतला आहे. अजिबात सालं बिलं काढली नाही आहेत, फक्त बिया काढल्यात, स्वच्छ धुतल्यात, वरच्या रेषा काढल्यात फक्त. आणि कुकरमध्ये वरण भातावर एक डबा ठेवून पाणी न घालता एक दोन बटाटे आणि पाव किलो भोपळा सालासकट उकडून घेतलेला आहे. शिट्ट्या झाल्यावर गॅस जरा बारीक केला केला कारण तुरीची डाळ शिजायला वेळ लागतो. नंतर असा तो पूर्ण गार झाल्यावर हे बघा, तुम्ही इथं बघू शकता, अगदी चमचा नुसता अल्लात फिरवला तरी याचं साल निघते, काहीही कष्ट नाहीत. आणि त्या सालीला अजिबात आपला आपण उकडलेला भोपळा वाया गेलेला नाही आहे. हे बघा, अगदी इझिली त्याचं सगळं साल व्यवस्थित निघून येत आहे. आज मला कंटाळा आला आहे म्हणून मी ते ऑल इन वन केलं आहे. बटाट्याची भाजी, पोळी, वरण भात, सुटसुटीत स्वयंपाक केला आहे. तर आता हे भरीत आहे की नाही, ह्याला ह्याच्यामध्ये तुम्ही तुपाच्या फोडणीत फक्त जिरे घातले आणि ह्याच्यामध्ये साखर, मीठ, दही, कोथिंबीर, थोडासा दाण्याचा कूट आणि ओला नारळ घातला की झालं उपासाचं भरीत. आणि एरवीच्या भरताला असं तुम्ही किंवा कुठलं म्हणजे दोन्हीपैकी कुठलंही भरीत केलं तरी असा हा इतका शिजला आहे की मला त्याला ठेचायची वगैरे गरजच नाही आहे. चमच्याने पण तो व्यवस्थित असा बारीक होतो आहे. कोथिंबीर बारीक चिरायला मला जरा त्रास होतो म्हणून मी सरळ ती धुवून कापून घेतली आहे. ज्यांना उपासाला कोथिंबीर चालत नाही त्यांनी नाही घातली तरी काहीच हरकत नाही. अशी सुंदर हिरवी कोथिंबीर त्याच्यात मी आता चिरून घालते आहे. अगदी बारीक चिरली जाते आपल्या कात्रीनं. तुम्ही इथे बघू शकता किती छान मस्त बारीक चिरले गेलेली आहे आता कोथिंबीर.
यामध्ये मी एक चमचा म्हणजे चवीनुसार मीठ ॲड केलेलं आहे. तसंच थोडीशी साखर घालायची आहे, पण भोपळा गोडच असतो म्हणून कमी घातली आहे. आणि जाडाभरडा दाण्याचा, भाजलेल्या दाण्याचा कूट एक चमचा मी इथे घातलेला आहे. तसंच ओला नारळ म्हणजे ओलं खोबरं खोवलेलं पण थोडंसं ह्याच्यात मिक्स केलं आहे. असं सगळ्या प्रकारे हे सगळं छानपैकी मिक्स करून घ्यायचं आहे. आणि त्याच्यामध्ये दोन ते तीन चमचे आंबट नसलेलं दही घालून छान कालवायचं आहे. गॅसवर आता मी एक लोखंडी कढई ठेवली आहे, त्याच्यामध्ये एक डावभर तेल टाकलेलं आहे. तेल गरम झालं आहे आणि त्याच्यामध्ये एक चमचा मोहरी टाकली आहे, थोड्याशा मेथ्या टाकल्या आहेत. आता इथे मी चिमणी सुरू केली आहे, धूर व्हायला लागला आहे म्हणून फारच आवाज येतो आहे ना. त्याच्यामध्ये जिरे घातले, एक चमचा हळद, हिंग घातली आहे, उडदाची डाळ घातली आहे आणि अशी खमंग फोडणी तयार केली आहे. आता त्याच्यात मी ताकात वाळलेल्या लाल मिरच्या घातलेल्या आहेत, पण तुम्ही इथे हिरव्या मिरच्या घालू शकता किंवा बॅडगीच्या मिरच्या घालू शकतात लाल सुकलेल्या, किंवा तुमच्याकडे वाळवलेल्या मिरच्या असल्या तर त्याही घालू शकतात. अशी खमंग फोडणी करून ती ह्याच्यावर ओतायची आपल्या भरतावर, जे ज्याचे आपण तयार करून ठेवलं आहे ना सगळं खोबरं वगैरे घालून, त्याच्यावरती व्यवस्थित ओतायची आहे. भरीत छान कालून घ्यायचं आहे. हे भरीत तुम्ही भाकरी, पोळी कशाबरोबरही खाऊ शकता. संध्याकाळी भाजी करायचा कंटाळा आला तर पटकन होतं, अगदी कुकरमध्ये शिजवायला लागतं असं नाही, मायक्रोमध्ये शिजू शकता किंवा अगदी त्याच्यावर थोडं पाणी घालून ताट पाण्याचं ताट ठेवून पण शिजू शकता. वरनं सर्व करताना तुम्ही थोडी बारीक कोथिंबीर आणि ओला नारळ घालून सर्व करू शकता. उपासाला करताना मी सांगितलंच आहे तुम्हाला कसं करायचं ते. बघा, तुम्हाला आवडलं तर लाईक करा. तसंच माझा यूट्यूबवरील चॅनल व फेसबुकवरील पेज सबस्क्राईब करायला विसरू नका हं, कारण Maithili's Foodstopला जे कोणी सबस्क्राईब करणार त्याला नक्की काहीतरी नवीन पाहायला, ऐकायला आणि शिकायला मिळणार. मग करताय ना सबस्क्राईब? चला तर मग लवकरच भेटू अशीच एक नवीन रेसिपी घेऊन. तोवर अर्थातच खात राहा, पीत राहा, मजेत राहा, आनंदित राहा. अच्छा, बाय बाय, नमस्कार, धन्यवाद.